नमस्कार. अच्छा, कधी विचार केलाय का की आपल्या गावातले जे रस्ते बनतात किंवा पथदिवे लागतात त्यासाठी पैसा येतो कुठून? तर यातला एक खूप मोठा वाटा असतो पंधराव्या वित्त आयोगाचा, थेट केंद्राकडून मिळणारा पैसा. पण मग प्रश्न असा आहे की हा पैसा नक्की वापरतात कसा, म्हणजे त्याचे नियम काय असतात आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षांत ते बदललेत का? चला तर मग या सगळ्या पैशाच्या प्रवासाचा माग काढूया. सगळ्यात आधी आपण आकडा पाहूया आणि तो खरंच थक्क करणारा आहे. दोन हजार वीस ते दोन हजार सव्वीस या सहा वर्षांसाठी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला मिळाले आहेत तब्बल अठ्ठावीस हजार पाचशे चाळीस कोटी रुपये. ही प्रचंड मोठी रक्कम आहे, ज्यामध्ये गावांचा कायापालट करण्याची ताकद आहे, नाही का? पण इतका मोठा निधी गावांपर्यंत पोचतो कसा? आणि समजा पोहोचला तर तो कुठेही वापरता येतो का, की त्यासाठी काही खास नियम आहेत? हे प्रश्न खूपच महत्त्वाचे आहेत, कारण याच्या उत्तरांवरच आपल्या गावाचं भवितव्य अवलंबून आहे. चला तर मग या निधीच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. गेल्या काही वर्षांमध्ये नियम नेमके काय होते, त्यात काय काय बदल झाले आणि आजची परिस्थिती काय आहे हे आपण अगदी टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. तर या पैशाचा हिशोब समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्याचे मूळ नियम पाहावे लागतील. हा निधी कसा विभागला जातो आणि तो कुठे खर्च करायचा याचे काही ठोकताळे ठरलेले आहेत. पंधराव्या वित्त आयोगाचा निधी आहे ना, तो मुख्यत्वे दोन भागांमध्ये विभागला जातो. पहिला आहे अबंधित अनुदान आणि दुसरा आहे बंधित अनुदान. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अबंधित अनुदान म्हणजे आपल्या गरजेनुसार खर्च करण्यासाठी मिळालेला पैसा, अगदी पॉकेटमनीसारखा. तर बंधित अनुदान म्हणजे एखाद्या विशिष्ट कामासाठीच मिळालेला पैसा, जसं की फक्त पुस्तकं विकत घेण्यासाठीच दिलेले पैसे. सुरुवातीला म्हणजे दोन हजार वीस एकवीसमध्ये सरकारने यात एक मस्त संतुलन साधलं होतं. एकूण निधीचे दोन समान भाग केले होते. पन्नास टक्के अबंधित म्हणजे गरजेनुसार कामं करण्याचं स्वातंत्र्य आणि उरलेले पन्नास टक्के बंधित, जे फक्त पाणी आणि स्वच्छतेसारख्या राष्ट्रीय प्राधान्यक्रमाच्या कामांसाठीच वापरायचे होते. आता जरा या स्लाइडवर नजर टाकूया. डिसेंबर दोन हजार वीसच्या मार्गदर्शक सूचनानुसार अबंधित निधी कुठे वापरता येतो आणि कुठे नाही हे अगदी स्पष्ट केलं होतं. म्हणजे बघा, गावातील रस्ते, स्मशानभूमी, एल ई डी पथदिवे, वायफाय सेवा, वाचनालय अशा अनेक कामांना परवानगी होती. पण कर्मचाऱ्यांचे पगार, सांस्कृतिक कार्यक्रम, गाडी खरेदी किंवा अधिकाऱ्यांच्या मानधनावर हा पैसा खर्च करायला सक्त मनाई होती. पण मग आलं दोन हजार वीस आणि कोरोना महामारीनं सगळं चित्रच बदलून टाकलं. या अभूतपूर्व संकटामुळे ठरलेले नियम बाजूला सारून तातडीने निर्णय घेणं गरजेचं बनलं. लोकांचं आरोग्य आणि सुरक्षा हेच सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य ठरलं.
या काळात जे बदल झाले ना, ते मोठे इंटरेस्टिंग आहेत. आता बघा, मे दोन हजार एकवीसमध्ये सरकार म्हणालं की पंचवीस टक्के निधी कोविड आयसोलेशन सेंटरसाठी वापरा. ठीक आहे. पुढच्याच महिन्यात म्हणजे जूनमध्ये नवीन आदेश आला की पाणीपुरवठा आणि स्ट्रीट लाईटची जी थकलेली वीज बिलं आहेत ना, ती ह्याच पैशातून भरा. पण लगेचच जुलैमध्ये त्याते करेक्शन केलं की नाही, असं नाही, आधी गावाच्या स्वतःच्या उत्पन्नातून बिलं भरायची आणि जर पैसे कमी पडले तरच हा निधी वापरायचा. म्हणजे बघा, परिस्थिती जशी बदलत होती तसे निर्णय किती पटापट घेतले जात होते हे यावरून अगदी स्पष्ट दिसतं. एकीकडे नियमांमध्ये बदल होत होते आणि दुसरीकडे सरकारने आणखी एक खूप मोठं पाऊल उचललं, ते म्हणजे पारदर्शकतेसाठी. निर्णय झाला की आता प्रत्येक रुपयाचा हिशोब हा डिजिटल पद्धतीनेच ठेवायचा. आणि ही क्रांती घडली ती P F M S म्हणजेच पब्लिक फिनान्स मॅनेजमेंट सिस्टममुळे. ही एक अशी ऑनलाईन प्रणाली आहे जी सरकारकडून पैसे सुटल्यापासून ते थेट आपल्या गावातील कामावर खर्च होईपर्यंत प्रत्येक रुपयाचा मागोवा ठेवते. याचा उद्देश फक्त पारदर्शकता वाढवणं नाही, तर मानवी हस्तक्षेप कमी करून भ्रष्टाचाराची शक्यताही कमी करणं हा आहे. ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून तर संपूर्ण प्रक्रियाच बदलली. प्रत्येक ग्रामपंचायतीला आता I C I C I बँकेत खातं उघडावं लागणार होतं. सरपंच आणि अधिकाऱ्यांच्या डिजिटल सह्यांची नोंदणी करणं तर अनिवार्यच झालं. गावाच्या हिशोबाची जी सॉफ्टवेअर प्रणाली होती PRIASoft, तिला थेट पी एफ एम एसशी जोडण्यात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळी पेमेंट्स आता फक्त आणि फक्त ऑनलाईनच होणार होती. पण जरा विचार करा, हजारो गावांमध्ये हे डिजिटल बदल एकाच वेळी लागू करणं सोपं असेल का? अजिबात नाही. अनेक ठिकाणी अडचणी आल्याच. झालं असं की काही गावांच्या जुन्या नोंदी अपूर्ण असल्यामुळे त्यांना ही नवीन प्रणाली वापरताच येत नव्हती. मग यावर एक भारी तोडगा काढण्यात आला. अशा गावांना सांगितलं गेलं की तुम्ही मिळालेला निधी सरकारकडे परत जमा करा आणि मग सरकार तोच निधी योग्य डिजिटल मार्गाने तुम्हाला परत देईल. म्हणजे निधी अडकू न देता डिजिटल प्रणाली लागू करण्याची ही एक हुशारीची पद्धत होती. आणि याच सोबत पारदर्शकतेसाठी अजून एक महत्त्वाचा नियम आला. आता या निधीतून होणाऱ्या प्रत्येक कामाच्या ठिकाणी कामाची माहिती, त्यासाठीचा खर्च आणि पैसा कुठून आला याचा फलक लावणं बंधनकारक झालं. याचा अर्थ आता आपल्या गावात काय काम चाललंय हे सगळ्यांना सहज कळू शकतं. बरं, कोरोनाचा प्रभाव कमी झाल्यावर आणि डिजिटल प्रणालीत स्थिरावल्यावर निधी खर्चाचा प्राधान्यक्रमात आणि नियमांमध्ये पुन्हा एकदा बदल करण्यात आले, कारण परिस्थितीनुसार हे बदल आवश्यक होते. आता हा बदल बघा, हा खूपच महत्त्वाचा आहे. दोन हजार एकवीस बावीससाठी सरकारने लवचिक निधीचं म्हणजे अबंधित अनुदानाचं प्रमाण पन्नासवरून चाळीस टक्क्यांवर आणलं आणि ठरवून दिलेल्या कामांसाठीचा निधी म्हणजे बंधित अनुदान पन्नासवरून थेट साठ टक्क्यांपर्यंत वाढवला. याचा सरळ अर्थ होता की आता गावाच्या गरजेनुसार खर्च करण्याच्या स्वातंत्र्यापेक्षा पाणी आणि स्वच्छतेसारख्या राष्ट्रीय कामांना जास्त महत्त्व दिलं जाणार होतं. नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत कोरोनाचा जोर बराच ओसरला होता.
त्यामुळे आरोग्य आणि शाळांसाठी निधी वापरण्याची जी विशेष परवानगी होती ती रद्द केली गेली. यामागचा विचार असा होता की या कामांसाठी शिक्षण आणि आरोग्य विभागाकडे स्वतःचा निधी असतोच, त्यामुळे वित्त आयोगाचा पैसा पुन्हा त्याच्या मूळ कामांसाठीच वापरला जावा असे निर्देश आले. आता या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात शासनाच्या लक्षात आलेली एक अडचण आणि त्यावर काढलेला तोडगा पाहूया. यातून एक गोष्ट लक्षात येते की प्रशासन सतत सुधारणा करत असतं. दोन हजार तेवीसमध्ये एक विचित्र समस्या समोर आली. स्वच्छतेसाठी राखून ठेवलेला पैसा तसाच पडून होता, तो खर्चच होत नव्हता. याचं कारण काय, तर अनेक गावांनी त्यांच्या विकास आराखड्यात म्हणजेच जीपीडीपीमध्ये स्वच्छतेच्या कामांचा समावेशच केला नव्हता. म्हणजे पैसे होते पण ते वापरण्याचा मार्गच बंद होता. यावर उपाय म्हणून जून दोन हजार तेवीसमध्ये कडक नियम आणले. पहिला नियम, आता गाव विकास आराखड्यात स्वच्छतेची कामं घेणं बंधनकारक आहे, त्याशिवाय तो मंजूरच होणार नाही. दुसरा, जर गावात पिण्याच्या पाण्याची कामं पूर्ण झाली असतील तर तो पैसाही स्वच्छतेसाठीच वापरा. आणि तिसरा, विशेषतः धोकादायक एक खड्डा शौचालयांना सुरक्षित दोन खड्डा शौचालयांमध्ये बदलण्यावर जास्त भर द्या. तर मग या संपूर्ण प्रवासातून आपण काय शिकलो? चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक, गावाच्या पैशाला स्पष्ट नियम आहेत, काही लवचिक तर काही ठरलेल्या कामांसाठी. दोन, संकटकाळात हे नियम गरजेनुसार पटकन बदलू शकतात. तीन, डिजिटल पेमेंट आणि माहिती फलकांमुळे सगळा कारभार पारदर्शक करण्यावर सरकारचा भर आहे. आणि चौथी गोष्ट, सरकार सतत शिकत आहे आणि निधी योग्य ठिकाणी वापरला जावा यासाठी सुधारणा करत आहे. तर मग ह्या सगळ्याचा मुद्दा काय? मुद्दा हा आहे की ही माहिती आपल्याला एक जागरूक नागरिक बनवते. आणि आता सगळ्यात शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, तो म्हणजे आपल्या गावात या निधीचा खरंच योग्य वापर होतोय का? आता माहितीच्या फलकांकडे लक्ष ठेवायला हवं, प्रश्न विचारायला हवेत आणि आपल्या गावाच्या विकासात सक्रिय व्हायला हवं.